नमस्कार, Vidyaniketan Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते. मागच्या काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ आपण टाकला होता Prelims स्ट्रॅटेजी, राज्यसेवेची जी Prelims आहे त्याच्या संदर्भात, आणि त्या व्हिडिओला तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल तुमचा मनपूर्वक धन्यवाद पहिले तर. आणि आज जो टॉपिक आहे, खरं तर त्याला टॉपिक म्हणण्यापेक्षा आपण एक Mentorship form मी भरायला सांगितला होता बऱ्याच मुलांना, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो अवेलेबल होता. आणि ती Mentorship नेमकी कशा पद्धतीनं आपण चालू करणार आहोत आणि कधीपासून चालू होणार आहे याच्याबद्दल बरेच कॉल आले, त्याच्या संदर्भातला आजचा एक व्हिडिओ असणार आहे. ठीक आहे, तर या Mentorshipमध्ये नेमक्या काय काय गोष्टी असतील, ती Mentorship किती दिवसांसाठी असेल, कोणत्या एक्झामसाठी असेल आणि कोणासाठी आहे, या गोष्टींसाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवतोय. एक शॉर्ट व्हिडिओ असेल, त्याच्यामध्ये रिगार्डिंग Mentorship सगळे doubts तुमचे क्लिअर होतील. ठीक आहे, तर हा जो Mentorshipचा प्रोग्राम आहे तो राज्यसेवा आणि कंबाईंड Prelims याची तयारी जी मुलं करतायत त्याच्यासाठी तो त्या मुलांसाठी अवेलेबल आहे. ठीक आहे, म्हणजे दोन्ही मुलांसाठी, म्हणजे असं नाही की म्हणजे फक्त राज्यसेवा करणाऱ्यांसाठी किंवा फक्त कंबाईन करणाऱ्यांसाठी, दोघांसाठी तो अवेलेबल आहे. आणि याच्यामध्ये काय असणार आहे, म्हणजे Mentorship नेमकं काय आहे किंवा Mentorship कोणासाठी असेल याच्याबद्दल आपण बोलूच, पण नेमकं त्याच्यामध्ये काय गोष्टी असतील प्रोव्हाइड केल्या जातील त्या त्याच्याबद्दल पहिले मी सांगते. या Mentorshipमध्ये सब्जेक्ट वाईज स्टडी प्लॅन दिला जाईल, म्हणजे तुमच्या राज्यसेवा Prelimsला आणि कंबाईनच्या Prelimsला जे सब्जेक्ट आहेत त्या सगळ्या सब्जेक्ट वाईज स्टडी प्लॅन असेल त्याच्यामध्ये, म्हणजे एक आठवड्याचा स्टडी प्लॅन तुम्हाला दिला जाईल, त्याचे टार्गेट्स दिले जातील, तुम्ही ते कशा पद्धतीनं अचीव करायचे आहेत त्या दिवसांमध्ये, म्हणजे वीकचं जर तुम्हाला शेड्यूल दिलेलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणते टॉपिक करणं अपेक्षित आहे, कशा पद्धतीनं कव्हर करणं, कोणते बुक्स रेफर करायचे आहेत, पी वाय क्यू कसे सोडवायचे आहेत आणि या सगळ्या गोष्टी, म्हणजे कशा पद्धतीनं तुमचा तो सब्जेक्टसाठी अप्रोच राहायला हवा याच्यासाठी तुम्हाला प्लॅन दिला जाईल आणि टार्गेट पण दिले जातील. आणि याच्या अगोदर काही सेशन जे होतील त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे जे जी एस आहेत आणि चालू घडामोडी या टॉपिकची स्ट्रॅटेजी सेशन्स होणार आहेत ते, म्हणजे आपला हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, ठीक आहे, तर या आणि करंट अफेअर्स या सगळ्या जी एसच्या टॉपिकचे, म्हणजे Prelimsला इम्पॉर्टंट असणारे जे कोणते टॉपिक आहेत, जे जी एसचे सब्जेक्ट आहेत आणि जे सी सॅट वगैरे सगळ्याच, त्याची तुमची तुमची नेमकी स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने राहिली पाहिजे, त्या जी एसमधला ॲप्रोच कसा असावा, कोणते टॉपिक असे आहेत की जे महत्त्वाचे आहेत, कोणते टॉपिक असे आहेत की जे तुम्ही स्किप करू शकता, कोणता डेटा इरिलेव्हंट आहे, कोणता रिलेव्हंट आहे, तो कशा पद्धतीनं लक्षात ठेवायचा, ह्या सगळ्या गोष्टीचं एक स्ट्रॅटेजी सेशन सुरुवातीच्या टप्प्यावरती होईल. आणि त्याच्यानंतर मग तुमचा ॲक्च्युअल प्रोग्राम जो आहे तो चालू होईल. तो म्हणजे सब्जेक्ट वाईज स्टडी प्लॅन दिला जाईल, टार्गेट दिला जाईल. आणि फक्त टार्गेट दिलं जाईल असं नाही आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही जे टार्गेट आहे ते अचीव कशा पद्धतीने केलं त्याच्यासाठी एक वीकली टेस्ट होईल तुमची. मग ती पहिले सुरुवातीला टॉपिक टेस्ट होतील, जो कोणता तुमचा सब्जेक्ट तुम्हाला दिलेला आहे स्टडीसाठी त्याच्यावरती होतील आणि त्याच्यानंतरच्या असतील त्या फुल लेंथ टेस्टसुद्धा होणार आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. अजून एक गोष्ट महत्त्वाची जी म्हणजे पी वाय क्यूचं ॲनालिसिस, ज्याला आपण मागच्याच व्हिडिओमध्ये ह्याच्याबद्दल आपण बोललो होतो की किती महत्त्वाचं आहे आणि कशा पद्धतीनं करायला हवं, याची थोडी आयडिया मी तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेली आहेच. पण अजूनही Prelims जे जे क्वेश्चन पेपर आहेत, राज्यसेवा Prelims आणि कंबाईन Prelims जे आतापर्यंत विचारले गेलेले आहेत क्वेश्चन पेपर्स, त्याच्यावरती आपण विश्लेषणाचे सेशन घेणार आहे. ते दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या वर्षांपासूनचे महत्त्वाचे आहेत, त्यावरती सेशन होतील. ठीक आहे. आणि ते खूप महत्त्वाचं असेल कारण की बरेचदा असं होतं की आपण अभ्यास करत असतो आणि खूप महत्त्वाची गोष्ट जी असते ती म्हणजे पी वाय क्यूचं ॲनालिसिस, ते आपल्याकडनं राहून जाते. मग ते ॲक्च्युली तुम्हाला जेव्हा ते एक पेपर घेऊनच समजावून सांग सांगितलं जाईल तेव्हा ते तुम्हाला जास्त क्लिअर होईल. ठीक आहे. आणि याच्यानंतरचा जो टप्पा येतो तो म्हणजे तुमचे doubts वगैरे जे असतील ते, तर आठवड्यातून एकदा आपण डाऊट क्लिअरिंग सेशन अरेंज करणार आहे किंवा जसं गरज वाटेल आपल्याला की खूप मुलांचे काही doubts असतील तर तशा रिक्वायरमेंटनुसार आपण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा डाऊट क्लिअरिंग सेशन अरेंज करणार आहे. ठीक आहे. तर हे झालं तुमच्या जी एस किंवा एक्झामच्यासाठी गरजेच्या असणाऱ्या किंवा जी एस किंवा सी सॅट याच्याशी ओरिएंटेशनचं एक इंट्रो की काय काय आहे त्याच्यामध्ये. अजून वेगवेगळे सेशन्स याच्यामध्ये अरेंज केले जातील, ते म्हणजे नोट्स मेकिंग कशा पद्धतीनं करायला हवी, ती पण इफेक्टिव्ह एक्झाम ओरिएंटेड ज्याला आपण नोट्स म्हणतो त्या पद्धतीच्या ज्या नोट्स असतात त्या टॉपर लोकांच्या तुम्ही बघितल्या असतील, त्या कशा पद्धतीनं बनवायला हव्यात त्याच्याबद्दल एक सेशन होईल. एक्झाम हॉलमध्ये टेम्परामेंट कशी मॅनेज करायची याच्याबद्दल एक सेशन होईल. Important sorry importance of right mindset, कसं होतं आपण अभ्यास करत असतो, सगळ्या गोष्टी आपल्याकडे असतात, आपल्याकडे बुक्स आहेत, पी वाय क्यू ॲनालिसिस करायचं हे आपल्याला माहिती असतं, रिव्हिजन वगैरे हे सगळं झालं, या सगळ्यानंतरसुद्धा काही गोष्टी राहतात अशा की ती म्हणजे तुमची मनस्थिती कशी आहे, तुमचा माइंडसेट कसा आहे, या गोष्टी तुमच्या पूर्ण एक्झामच्या फेजमध्ये महत्त्वाच्या ठरतात की काय पद्धतीनं तुम्ही तो अभ्यास करताय आणि तो अभ्यास करताना तुम्ही किती शांतपणे ते वाचताय, किती पीस ऑफ माइंड आहे तुमच्याकडे, त्याच वेळेला त्या गोष्टी तुम्हाला आठवतात एक्झाम हॉलमध्ये. मग या सगळ्या ड्युरेशनमध्ये तुमचा माइंडसेट कशा पद्धतीने हवा याच्यासाठी एक सेशन घेतलं जाईल. त्याच्यानंतर बरेच लोकांचं असं होतं की अभ्यासामध्ये प्रोडक्टिव्हिटी राहत नाही, म्हणजे खरं तर ते फुल टाईम अभ्यास करत असतात, बारा बारा तास तेरा तेरा तास अभ्यास करतात, पण तरीही एक्झाममध्येही त्या रिझल्टच्या स्वरूपात तो रिफ्लेक्ट होत नाही आणि त्यांनाही दिसतं की आपण ॲक्च्युअल बारा तास बसलो लायब्ररीमध्ये वगैरे, पण अभ्यासाचे जे टॉपिक आहेत ते आपले दोन तीनच झालेले आहेत किंवा फार कमी झाला आपला अभ्यास. याच्यासाठी इम्प्रूव्ह करण्याच्या ज्या काही मेथड्स असतात आणि टिप्स असतात त्याच्याबद्दल एक सेशन होईल. त्याच्यानंतर अननोन क्वेश्चन्स कशा पद्धतीने टॅकल करायचे याच्याबद्दल एक सेशन होईल. आणि असे हे खरं एक्सेट्रा आहे, गरजेच्या ज्या गोष्टी आहेत किंवा ज्याला असं म्हणू आपण की अभ्यासाच्या सोबतच अजून अशा भरपूर गोष्टी असतात की ज्या मुला मुलांचं ज्याच्याकडे दुर्लक्ष होतं त्याच्याबद्दल एक आठवड्यातून एक दोन तीन सेशन तशा पद्धतीचे होतील. ठीक आहे.
तर Mentorship का किंवा कोणासाठी याच्याबद्दल बोलताना मी सुरुवातीला हे सांगेल की जेव्हा आपण अभ्यासाला सुरुवात करतो, एखादी आपण बॅच जॉईन केलेली असते किंवा आपल्याला कोणी सांगितलेलं असेल किंवा आपण व्हिडिओज वगैरे बघून आपले बुक्स वगैरे आणलेले असतात, सगळं मटेरियल अवेलेबल आहे, तर आपण अभ्यासाला चालू करतो. सगळे जी एसचे सब्जेक्ट वगैरे सगळं आपलं वाचून झालेलं असतं, समजलेलं असतं. पण होतं असं की बरेचदा आपल्याला तो अभ्यासाला आवश्यक असणाऱ्या माइंडसेट किंवा जो ॲप्रोच आहे तो समजलेला नसतो की नेमकं काय पद्धतीनं केलं पाहिजे आणि काय चुका होतात आपल्याला आपल्याकडून, त्या आयडेंटिफाय करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि हेच काम ॲक्च्युली मार्गदर्शकाचं असतं की तुमच्या अभ्यासामधल्या चुका तुम्हाला तो निदर्शनास आणून देतो योग्य वेळी आणि तुम्हाला डिमोटिवेट न करता मोटिवेट करण्याचं काम त्या मार्गदर्शकाचं असतं. तसेच तुम्ही त्या जेव्हा तुम्ही एखाद्याला तुमचा मार्गदर्शक म्हणून निवडता, मेंटर म्हणून निवडता, तेव्हा तुम्ही त्याला अकाउंटेबलसुद्धा असता. त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या करणं तुम्हाला भाग पाडल्यासारखं असं म्हणू शकतो आपण. तशा पद्धतीने त्या गोष्टी झाल्यामुळं तुमच्याकडून एक जो योग्य दिशा अभ्यासाला मिळणं, योग्य गायडन्स आपण जे म्हणतो मिळायला हवा, तो मिळतो सुरुवातीच्या टप्प्यापासूनच आणि त्या मुलांचा रिझल्ट लवकर येतो. आणि तो तेच एक महत्त्व असतं महत्त्व असतं एका मेंटरचं एका मुलांच्या आयुष्यामध्ये. माझ्या आयुष्यामध्ये असं होतं की माझे पती म्हणजे अकॅडमीचे संचालक जे आहेत कैलास साळुंके, तेच होते. त्यामुळे त्यांनी ज्या गोष्टी मला सांगितल्या राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या वेळेला असेल, प्रिलिम्सच्या वेळेला असेल, तर त्या गोष्टी माझ्याकडून इम्प्लिमेंट झाल्यामुळं मी आज इथं उभी आहे. कारण की समोर एखादा जेव्हा मार्गदर्शक असतो, आपल्याला बरेचदा असं होतं की कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत, कोणते करायला हवेत, कोणते टाळायला हवेत, काय चुका होतात, कशा पद्धतीनं आपला throughout the day approach राहिला पाहिजे, त्या गोष्टी आपल्याकडून होत नाहीत. तर माझ्या सोबत त्या व्यक्ती कंटिन्यू असल्यामुळे मला बरंच इझी गेलं त्या गोष्टी पटकन समजून घेण्यामध्ये आणि त्या इम्प्लिमेंट करण्यामध्ये सुद्धा. आणि लास्ट लेक्चरमध्येही आपण बोललो होतो की सगळ्यांकडे सगळ्या गोष्टी आहेत, पण इम्प्लिमेंटेशन करणं हे जे आहे ते बरेच लोकांकडून होत नाही. तर अशा लोकांना ही जी Mentorship आहे ती खूप बेनिफिशियल ठरेल की तुमच्याकडून तुम्हाला कंटिन्यू कोणतरी जेव्हा सांगणारं आहे एखादी व्यक्ती, तुम्ही ज्याला अकाउंटेबल आहात, अशा वेळेला आपलाही अभ्यासातला ज्याला हुरूप म्हणतो आपण तो वाढतो. आणि मला माहिती आहे की असे बरेच मी जेव्हा फॉर्म मेंटरशिपचे बघितले, बरेच महिलांचे फॉर्म आले होते की ज्या हाऊसवाईफ आहेत सध्या, ज्यांना एखादं बाळ आहे आणि त्या तेव्हा करतात अभ्यास. अशा परिस्थितीमध्ये तर ह्या गोष्टी खूप मॅटर करतात की तुम्ही कोणाचा तरी योग्य गायडन्स घेताय आणि मग तुम्ही त्याच्यामधून बाहेर पडायचा प्रयत्न करताय. कारण की हा चक्रव्यूह आहे, तुम्ही जेवढा लवकर एका योग्य मार्गदर्शकापर्यंत पोहोचाल तेवढं तुम्हाला ह्याच्यातून म्हणजे सुटकेचा मार्ग जो आहे तो सोपा होतो. नाहीतर बरेचदा असं होतं की आपल्या चुकाच आपल्या लक्षात येत नाहीत, आपण योग्य ट्रॅकवरती आहे की नाही हेही आपल्याला समजत नाही. आपण सगळं करत तर असतो, आपल्याकडे बुक्स आहेत, आपण बारा बारा तास तेरा तेरा तास सगळ्या गोष्टी आयसोलेशन वगैरे सगळं केलेलं असतं, स्टील ज्या गोष्टी छोट्या गोष्टी असतात, खरं मी अशा खूप मोठ्या नाही म्हणणार त्या, पण रिझल्ट आणण्यासाठी ज्या आवश्यक असतात त्या आपल्याकडून होत नाहीत. तर तेच तुम्हाला या Mentorship प्रोग्राममध्ये देण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि शंभर टक्के तुम्हाला याचा खूप फायदा होईल. तर Mentorship कोणासाठी, याच्यामध्ये काही एक दोन तीन क्रायटेरिया मी ठेवलेले आहेत. याच्यामध्ये आपण सब्जेक्ट वाईज टीचिंग करणार नाही आहे, तुम्हाला एक ॲप्रोच दिला जाईल सगळ्या जी एसच्या लेक्चर्समधून की नेमक्या कशा पद्धतीने तुमचा ॲप्रोच राहिला पाहिजे जी एसचे सब्जेक्ट करताना. त्यामुळं असे मुलं की ज्यांचं ऑलरेडी एक दोन तीन रिडिंग झालेले आहे, सब्जेक्टच्या कन्सेप्ट त्यांच्या क्लिअर आहेत, त्यांना त्या सब्जेक्टचं टीचिंग नको आहे, अशा लोकांसाठी हे आहे. एक दोन प्रिलिम्स दिलेले विद्यार्थी आहेत की ज्यांचा प्रिलिम्सचा स्कोअर इम्प्रूव्ह होत नाही आहे. बरेच लोक असं असतात, म्हणजे असे आहेत की मी त्या Mentorship फॉर्ममधूनच सांगेल की त्यांनी लिहिलेलं आहे की मॅडम आम्हाला अभ्यास झालेला असतो तरीही एक्झाम हॉलमध्ये आठवत नाही. तर त्या गोष्टी ज्या मुलांच्या होतात त्या लोकांसाठी प्रेफरेबली हे आहे. आणि असे मुलं की जबाबदारी घेण्यास तयार असणारे. आता तुम्ही असं म्हणाल की मॅडम Mentorship आम्ही तुमच्याकडून घेतलं तर जबाबदार तुम्ही असायला हवा, तर नक्कीच मी तर जबाबदार आहेच, माझ्याकडून ज्या गोष्टी द्यायच्या त्या शंभर टक्के डिलिव्हर केल्या जातील, पण मला तुम्ही जबाबदार आहात की बाबा मी जे सांगते त्या गोष्टी तुमच्याकडून होतात आणि एक्झाम पास होण्याची जबाबदारी तुमची आहे. माझा रोल जो आहे तो दहा टक्के आहे, नव्वद टक्के तुम्हाला करायचा आहे, तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्हाला जाऊन एक्झाम हॉलमध्ये त्या गोष्टी इम्प्लिमेंट करायच्या आहेत ज्या सांगितल्या जातील त्या. त्यामुळं हा ज्या लोकांचा माइंडसेट क्लिअर आहे की येस मला थोडं गायडन्सची गरज आहे आणि बाकी गोष्टी आहेत त्या मी करणार आहे, तर अशा मुलांनी जबाबदारी स्वतःच्या आयुष्याची, स्वतःच्या एक्झामची जे घेण्यास तयार आहेत अशा लोकांसाठी. तसेच त्यांचा स्कोअर इम्प्रूव्ह होत नाही आहे, बरेच एक्झाम दिलेले आहेत पण स्कोअर इम्प्रूव्हमेंट नाही झालेली. वर्किंग प्रोफेशनल्स जे आहेत की ज्यांना जॉब करतात ते, त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी राहत नाही, एक्झॅक्ट प्लॅनिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि एवढा त्यांना वेळही नसतो खरं तर या गोष्टी करण्यासाठी. म्हणजे महिलाही लिहिलेले मी त्याच्यामध्ये, महिला तर twenty four by seven working असतातच, भले त्या जॉब करत असतील किंवा नसतील. तर अशा सगळ्या लोकांसाठी हा Mentorship प्रोग्राम आहे. त्याच्या फीजबद्दलचे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये येतील आणि कशा पद्धतीनं तुम्ही ॲडमिशन करायचं आहे याच्याबद्दलही त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळे सेशन जे आहे ते मी घेणार आहे. त्याच्यामध्ये ॲडिशनल गोष्ट अशी असेल की वेगवेगळे जे सेशन्स आहेत, जसं तुम्ही याच्यामध्ये दिलेलं आहे, हे सेशन्स अभ्यासाच्या व्यतिरिक्त असतील की जे गरजेचे आहेत तसे अजून सेशन्स होतील. तसेच अधिकारी जे आहेत ते जसे वेळेनुसार अवेलेबल होतील त्यांचेही सेशन्स होतील आणि गरजेनुसार मला जसं वाटेल की हा हा टॉपिक अजून एखाद्या व्यक्तीनं घेतला तर तो मुलांना खूप जास्त बेनिफिट होईल, तर तसेही सेशन्स त्याच्यामध्ये अरेंज केलेले आहेत. ठीक आहे. ॲडमिशन जे आहेत ते लिमिटेड ॲडमिशन्स आहेत, कारण की Mentorship प्रोग्राम आहे हा, सगळ्या लोकांचे डाऊट सेशन्स वगैरे घेणं हे प्रॅक्टिकली मला फिजिबल नाही आहे जास्ती, त्यामुळं लिमिटेड ॲडमिशन्स असतील. पाच मार्चपासून हा प्रोग्राम जो आहे तो चालू होतो आहे. पाच मार्च ते तुमच्या कंबाईनची जी Prelims आहे, म्हणजे मला वाटते सोळा जून किंवा अठरा जून, आता डेटबद्दल एवढं कन्फर्म नाही आहे, मी एकदा बहुतेक सोळा जूनलाच आहे, तर त्या डेटपर्यंत तुमचा हा Mentorship प्रोग्राम चालू असेल. कंबाईन करणाऱ्या मुलांसाठी वेगळा प्लॅन दिला जाईल, राज्यसेवा करणाऱ्या मुलांसाठी एक वेगळा प्लॅन दिला जाईल, त्यामुळे दोघांसाठी हा प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे. पाच मार्चपासून चालू होणार आहे, त्याच्यामुळे तुमचे ॲडमिशन्स तुम्हाला आधी कन्फर्म करून घ्यावे लागतील आणि मोस्टली हे सेशन्स अशा पद्धतीने लाईव्ह होतील आणि काही सेशन टेलिग्रामवरती होतील. ठीक आहे.
अजून तुम्हाला काही doubts असतील तर हे जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत तिथे त्याच्यावरतीही तुम्ही कॉल करू शकता. हे जे नंबर आहेत ते टेलिग्राम चॅनल आहे आपलं, त्याच्यावरती डिटेल्स येतील. आणि हे ते आपलं ऑफिशियल ॲप आहे तेही तुम्ही डाउनलोड करून घ्या, त्याच्यावरतीही माहिती दिलेली जाईल दिली आहे त्याच्यावरती ॲक्च्युली. तर याच्याबद्दल मी एवढं सांगेल की लवकरात लवकर हा प्रोग्राम जॉईन करा, कारण की वेळ खूप कमी राहिलेला आहे आणि राज्यसेवेच्या बाबतीत तरी ऑब्जेक्टिव्हची शेवटची Prelims आहे आणि कंबाईनला खूप चांगल्या ह्यावेळी जागा येणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर चालू केलं तर ते खरं तर उशीर झालेला आहे थोडासा आपल्याला, पण ठीक आहे, आपण नक्कीच त्या ज्या बाकी लोकांनी आधी चालू केलं त्यांच्यासोबत कॅचअप करू. आणि ठीक आहे, तर काही doubts असतील तर विचारा आणि आपण थांबूया तिथे. ठीक आहे, thank you.